कोर्टाचा निकाल लागेपर्यंत शेतात यायचे नाही असे म्हणून शिवीगाळ करून मारहाण केल्याप्रकरणी 4 जणांविरुद्ध विजापूर नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना 23 डिसेंबर रोजी सकाळी कुमठे गाव येथे घडली. या प्रकरणी नारायण सिंग मोहन सिंग राजपूत वय 46 राहणार कुमठेगाव यांनी विजापूर नाका पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून नामदेव सिंग रजपूत, प्रकाश रजपूत, शारदाबाई रजपूत व हनुमान रजपूत सर्व राहणार कुमठेगाव सोलापूर यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. या घटनेची थोडक्यात हकीकत अशी की रजपूत हे कुमठागाव येथे त्यांचा चुलता नामदेव सिंग रजपूत याला चारा का कापून घेऊन जाता असे विचारले. त्यावेळी संशयित आरोपी याने रजपूत यांना तुम्ही कोर्टाचा निकाल लागेपर्यंत शेतात यायचे नाही असे म्हणून शिवीगाळ करून हाताने मारहाण केली. तसेच प्रकाश रजपूत याने रॉडने डोळ्याच्या भुवईवर मारहाण करून जखमी केले. त्यानंतर शारदाबाई रजपूत आणि हनुमान रजपूत यांनीही शिवीगाळ करून मारहाण केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे.